Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnya Shodh सामान्य परीक्षा इयत्ता तिसरी, विषय गणित. यामध्ये जो पहिला युनिट आहे संख्याज्ञान म्हणजे नॉलेज ऑफ नंबर, या पूर्ण टॉपिकमध्ये जे काही प्रकरणं आहेत ते टोटल एकूण अकरा प्रकरणं आहेत, म्हणजे अकरा उपघटक आहेत असं आपण बोलूया. त्या अकरा उपघटकांचा धावता आढावा या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. चला तर आपण पहिल्या उपघटकाला सुरुवात करूया. पाय ते पहिला जो चॅप्टर आहे नॉलेज ऑफ नंबर्स, त्यामध्ये जो पहिला उपघटक आहे expressing number up to three digit in words, म्हणजेच काय की तीन अंकीपर्यंतच्या संख्या शब्दात किंवा अक्षरात व्यक्त करणे. आता यावर आधारित एक्झरसाइज आपण सोडव सोडवलेली आहे, ती तुम्ही चॅनलवरती जाऊन पहा. तीन अंकीपर्यंतच्या शब्द संख्या शब्दात आणि अक्षरात व्यक्त करणे म्हणजे फॉर एक्झाम्पल जर अशी संख्या असेल तीनशे पंचवीस, तर तुम्ही ती तिचं वाचन आणि लेखन तुम्हाला आलेलं पा आलं पाहिजे. इंग्रजीत असेल तर three hundred and twenty five आणि मराठीत असेल तर तीनशे पंचवीस. तर अशा पद्धतीने किंवा ह्या संख्या अक्षरात दिलेल्या असतील, फॉर एक्झाम्पल तीनशे पंचवीस, तर तुम्हाला ती संख्या अंकातसुद्धा आली पाहिजे. आणि जर तीच जर इंग्रजीमध्ये three hundred and twenty five अशी जर दिली तर तुम्हाला तिचं असं वाचन आलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर दिलं असेल तर ती तुम्हाला ती संख्या अशा पद्धतीने ऑप्शनमध्ये शोधता आली पाहिजे. अतिशय सोपी एक्झरसाइज आहे ही आणि ही एक्झरसाइज आपण सोडवलेली आहे. ह्या प्रत्येक एक्झरसाइजच्या लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो किंवा चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही त्या पूर्ण एक्झरसाइज पाहू शकता. हा जो घटक आहे अतिशय सोपा आहे. चला तर आपण पुढचा जो उपघटक आहे त्याच्यामधला तो आपण पाहूया. पहा इथे expressing numbers up to three digits in numerals म्हणजे काय, दोन्ही भाषेतून मी इथं घेतोय, म्हणजे पद्धत ज्या पद्धतीने मुलं मीडियम ज्या मीडियमला मुले बसलेले आहेत त्यांना ते व्यवस्थितपणे समजेल. त्याचा अर्थ आहे बघा, तीन अंकीपर्यंतच्या संख्या अंकात व्यक्त करणे. आता मी सुरुवातीलाच अंकात आणि अक्षरामध्ये व्यक्त करून सांगितलेलं आहे. पहा, तेच आहे, पाचशे एकोणसत्तर ही संख्या अंकात कशी लिहाल, म्हणजेच five hundred and sixty nine ही जी संख्या आहे ती तुम्ही अक्षरात कशी लिहाल. म्हणजे इथे सुद्धा संख्या अक्षरात लिहिलेल्या असतात, त्या तुम्ही अंकामध्ये शोधायच्या आहेत. तर ही अतिशय सोपी एक्झरसाइज आहे, त्याच्यामुळे आपण तिथं जास्त काही फोकस करत नाही आहे आणि ती एक्झरसाइजसुद्धा आपण सोडवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जो तिसरा टॉपिक आहे तो आहे बघा, expressing a complete thousand number in words and numerals, म्हणजे पूर्ण हजार संख्या शब्दात व अंकात व्यक्त करणे. आता इथे जर एखादी संख्या असेल दोन हजार तीनशे सत्तावन्न, म्हणजेच two thousand three hundred and fifty seven. येथे असतं बघा युनिट म्हणजे एकक, इथं आहे टेन्स म्हणजे दशक, इथं आहे हंड्रेड म्हणजेच शतक आणि इथं आहे थाउजंड म्हणजेच हजार किंवा सहस्र. तर ह्या ज्या संख्या आहेत त्या शब्दात आणि अंकात व्यक्त करणे हा हे आपलं टार्गेट आहे. आणि इथे ह्या ज्या संख्या आहेत त्यांची आपल्याला प्लेस व्हॅल्यूसुद्धा येणं महत्त्वाचं आहे. प्लेस व्हॅल्यू म्हणजे स्थानिक किंमत. समजा हा सात असेल, सात एकक स्थानी आहे तर त्याची किंमत किती होणार आहे, सातच होणार आहे. पाच हा दशक स्थानी आहे, त्याची स्थानिक किंमत किती होणार आहे, पाच आहे म्हणून पाच लिहितो आपण. त्याच्या पुढं एक घर आहे म्हणून आपण तिथे एक शून्य देतो. हा शतक स्थानी आहे म्हणजे हंड्रेड प्लेसला आहे, त्याच्या पुढे किती घर आहेत, एक दोन, म्हणून आपण दोन शून्य देतो. आणि हजार स्थानी दोन आहे, त्याच्या पुढे एक दोन तीन घर आहेत म्हणून आपण तीन शून्य देतो. आणि ह्या सर्वांची बेरीज केली तर पुन्हा हीच संख्या तयार होते. तर ही संकल्पना तुम्हाला व्यवस्थित समजली की ती पूर्ण एक्झरसाइजसुद्धा तुम्हाला छानपैकी समजणार आहे. आपला उद्देश काय आहे की हे पूर्ण संख्याज्ञान जे प्रकरण आहे ते आपण त्यातले जे घटक उपघटक आहेत ते व्यवस्थित समजून घेऊया आणि त्यावर आधारित जे एक्झरसाइज आहेत ते तुम्ही सॉल्व करा आणि जिथे जिथं अडचण येईल तिथं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते ती अडचण किंवा ते ते एक्झरसाइजचा नंबर टाका, ती आपण सॉल्व करून पाठवूया. आता त्याच्यामध्ये जो पुढचा घटक आहे तो आपण पाहणार आहोत. हे पहा, पुढचा जो घटक आहे place value and face value of digits in a three digit number. म्हणजे काय, तीन अंकी संख्येची स्थानिक व दर्शनी किंमत. आता ही प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू काय आहे हे पहा.
इथं मी लिहितो place value, म्हणजे त्याला मराठीमध्ये बोलतात दर्शनी किंमत, आणि इथं लिहितो मी सॉरी ह्याला म्हणतात स्थानिक किंमत, आणि इथं आहे फेस व्हॅल्यू, म्हणजे ह्याला बोलतात दर्शनी किंमत. आता ही संकल्पना तुम्हाला एकदा समजली की त्यावरील एक्झरसाइज अतिशय सोपी जाणार आहे. आता तीन अंकी संख्येपर्यंत जी सांगितलेली आहे, मग एखादा उदाहरणार्थ आपण एखादी तीन अंकी संख्या घेऊया. फॉर एक्झाम्पल घेतली थ्री हंड्रेड नाईन्टी एट, म्हणजे तीनशे अठ्ठ्याण्णव ही संख्या आपल्याला घेतलेली आहे. आता place value म्हणजे स्थानिक किंमत. आता स्थानिक किंमत तुम्हाला माहिती इथं असतं एकक, दशक आणि शतक, म्हणजेच काय युनिट, टेन्स आणि हंड्रेड. आता ह्याची जी place value आहे ती place value तुम्हाला माहिती आहे आठाची आठच असते, नवाची नव्वद आणि ह्या तीनाची तीनशे असते. ते आपण मागच्या घटकामध्येच बघितलेले आहे आणि या सर्वांची बेरीज ही संख्या तयार होते. इतकं सोपं आहे ते. तुम्हाला विचारतात नऊ ही संख्या दशक स्थानी आहे तर नऊची स्थानिक किंमत किती, तर आपण ती पटकन सांगायची नव्वद. समजा तीन ही संख्या शतक स्थानी आहे तर तिची स्थानिक किंमत म्हणजे place value किती, तर ती तुम्ही सांगायची आहे तीनशे किंवा थ्री हंड्रेड अशा पद्धतीने सांगायची आहे. आता फेस व्हॅल्यू हा काय प्रकार आहे, तर फेस व्हॅल्यू म्हणजे दर्शनी किंमत, जे दिसतं तेच आपण सांगायचं आहे. आता ही तीनशे अठ्ठ्याण्णव आहे, हे ते जो आठ आहे त्याची दर्शनी किंमत आठच असेल, नऊ आहे त्याची दर्शनी किंमत म्हणजे फेस व्हॅल्यू नऊच, आणि या तीनची जी फेस व्हॅल्यू आहे किंवा दर्शनी किंमत आहे ती तीनच असते. म्हणजे संख्या कोणत्या प्लेसला आहे, ती एककाला आहे, दशकाला आहे का शतकाला आहे किंवा हजाराला आहे, कोणत्याही प्लेसला असलं तरीसुद्धा फेस व्हॅल्यू आहे तीच असते. फॉर एक्झाम्पल अशी जर संख्या असेल seven hundred and eighty seven, तर ह्या सेवनची फेस व्हॅल्यूसुद्धा सेवनच आणि ह्या सेवनची फेस व्हॅल्यूसुद्धा सेवन आणि एटची एटच, म्हणजे आहे तीच फेस व्हॅल्यू असते. आता ही संकल्पना तुम्हाला कळल्यानंतर तुम्ही ही एक्झरसाइज सोडवा आणि जर गरज असेल तर मला एक्झरसाइज सोडवून दाखवायची तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा, आपण ती पूर्ण एक्झरसाइज सोडवून देऊया. चला आता पुढचा कन्सेप्ट आपण पाहूया, Expanded form of three digit number. पुन्हा तेच आहे बघा, expanded form of three digit number म्हणजे काय, तीन अंकी संख्येची विस्तारित रूपात मांडणी. म्हणजे आपल्याला एक्सपांडेड फॉर्म करायचा आहे आणि तो पहिल्या घटकामध्येच कव्हर झालेला आहे. पहा उदाहरणार्थ एखादी संख्या जर आपल्याला दिली असेल फोर हंड्रेड एटी फाईव्ह म्हणजे चारशे पंच्याऐंशी. तर तिचं जे Expanded form आहे म्हणजे विस्तारित रूप आहे ते कसं करायचं बघा. हा जो चार आहे तो कुठे आहे? हंड्रेड प्लेसला आहे, म्हणजे शतकस्थानी आहे. बघा, युनिट, टेन्स आणि हंड्रेड म्हणजे एकक, दशक आणि शतक स्थानी तो आहे. मग चारची जी place value आहे की की किती येते? चारशे. आठाची किती येते? ऐंशी म्हणजे एटी. आणि पाचाची किती येते? फाईव्ह. आणि ह्या सगळ्यांची जी बेरीज असते ती असते त्याची विस्तारित रूपात मांडणी किंवा Expanded form. इतकं ते सोपं आहे. आता ह्याच्यावरील आधारित उदाहरणं कशी देतात? तुम्हाला एखादी संख्या देतात, for example nine hundred and fifty या संख्येची विस्तारित मांडणी कशी असेल किंवा त्याची जी Expanded form कसं असेल, तर आणि तिथं खाली ऑप्शन दिलेले असतील nine hundred plus fifty plus zero. तर हा तो ऑप्शन आहे तो आपल्याला शोधायचा आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. आता कधी कधी फसवण्यासाठी हेच Expanded form असं सुद्धा दिलं जातं, nine hundred plus zero plus fifty हे सुद्धा बरोबर आहे. आणि कधी कधी झिरोचा सुद्धा दिलेलं नसतं, नाईन हंड्रेड प्लस फिफ्टी इतकंच दिलेलं असतं. म्हणजेच हे सुद्धा बरोबर, हे सुद्धा बरोबर, हे सुद्धा बरोबर. ह्या सगळ्यांची जी बेरीज आहे ती फक्त नाईन हंड्रेड फिफ्टी यायला हवी. अतिशय सोपी कन्सेप्ट आहे ही. त्याच्यावर आधारित एक्झरसाइज तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. आपण सॉल्व्ह करून अपडेट करणारच आहोत. हे पहा, पुढचा जो घटक आहे सहावा, तीन अंकीपर्यंतच्या संख्यांचा लहान मोठेपणा, म्हणजेच सेमीवाल्यांसाठी Numbers Comparison, म्हणजे आपल्याला नंबरची काय करायची, कम्पॅरिझन करायची, म्हणजे आपल्याला तुलना करायची आहे, म्हणजे कोणती संख्या मोठी आहे आणि कोणती संख्या लहान आहे, अशा पद्धतीने आपल्याला फक्त तिथं उत्तर लिहायचं आहे. हे तर अतिशय सोपं आहे आणि मुलांचे मार्क इथे स्कोर वाढतो, फक्त गडबड करायची नाही. फॉर एक्झाम्पल अशी संख्या जर दिलेली आहे आपल्याला फाईव्ह हंड्रेड सिक्स्टी नाईन आणि थ्री हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह, इथं मध्ये असा चौकोन दिलेला जातो आणि तिथे या पद्धतीची चिन्ह वापरायला सांगितले जातात. आता तुम्हाला पहिली दुसरीमध्ये आपण शिकलेलोच आहोत की जी संख्या मोठी असते त्याच्याकडे हे चिन्ह दाखवलं जातं आणि जी संख्या म्हणजे थोडक्यात जी संख्या मोठी असते त्याच्याकडे हे मोठं तोंड दाखवलं जातं. ओके, आणि जी संख्या छोटी असते त्याच्याकडे अशा पद्धतीचं हा जो कॉर्नर आहे किंवा त्याला कोपर म्हणूया तो दाखवला जातो. उदाहरणार्थ सेवन आणि नाईन जर असेल तर इथं नाईन मोठा आहे, त्याच्यामुळे नाईनकडे हे चिन्ह दाखवलं जातं, म्हणजे मोठं तोंड दाखवलं जातं. मग ती संख्या इकडे पण असेल, इकडे असेल. हाच नाईन जर इकडे असेल तर हे चिन्ह अशा पद्धतीने फिरतं. तर हे सोपं आहे बघा. इथे five hundred and sixty nine आणि three hundred and twenty five, हा फाईव्ह हंड्रेडने सुरू झालेला आहे आणि हा थ्री हंड्रेडने सुरू झालेला आहे. म्हणजे मोठा मोठी संख्या कोणती आहे तर फाईव्ह हंड्रेडवाली, त्याच्यामुळे ते चिन्ह मोठ्याकडे मोठं तोंड येणार आहे. आणि जर इथं हंड्रेड असेल आणि इथं सुद्धा जर हंड्रेड असेल तर दोन्ही संख्या सेम सेम आहेत, त्याच्यामुळं इथं is equal टूचं साईन येणार आहे. इतका सोपा तो कन्सेप्ट आहे. तेही एक्झरसाइज तुम्ही सॉल्व करा. मी ते एक्झरसाइज दोन चार दिवसात अपडेट करत आहे, तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करा. आधी ह्या सर्व कन्सेप्ट समजून घ्या, जेणेकरून आपल्याला एक्झरसाइज सोडवताना खूप सोपं जाणार आहे. बऱ्याच पालकांनी रिक्वेस्ट केली की सर ते अगोदर जे कन्सेप्ट आहेत ते एका व्हिडिओमध्ये सांगा आणि त्याच्यानंतर तुम्ही एक्झरसाइज अपडेट करा. त्याच्यामुळं मी हे छोटे छोटे कन्सेप्ट तुम्हाला आधी सांगत आहोत आहेत आणि वेळोवेळी एक्झरसाइज अपडेट केल्या जातील. आता पुढचा जो कन्सेप्ट आहे तो आहे पहा, to form numbers from the given digit. म्हणजे काय, दिलेल्या अंकावरून संख्या तयार करणे. आता दिलेल्या अंकावरून संख्या तयार करणे, आता हे अतिशय सोपं आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर संख्या दिलेली असेल की फोर, नाईन आणि सेवन या संख्यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करा आणि लहानात लहान संख्या तयार करा. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करताना काय करायचं आहे, फक्त मोठा अंक आधी घ्यायचा आहे, म्हणजे त्यांचा उतरता क्रम लावायचा आहे. सुरुवातीला नाईन, ओके, नाईन नंतर कोणती आहे मोठी या दोघांपैकी, सेवन, तो सेवन घेतली आणि राहिली कुठली फोर. ही झाली मोठ्यात मोठी संख्या. आता लहानात लहान संख्या जर तयार करायची असेल तर ही संख्या फक्त उलटी लिहायची, फोर सेवन नाईन. ही झाली ला मोठ्यात मोठी संख्या आणि ही झाली लहानात लहान संख्या. दुसरं उदाहरण आपण घेऊया, टू एट सिक्स, याच्यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करा. तर सुरुवातीला मोठी संख्या कोणती, आठ, नंतर सहा आणि नंतर दोन, झाली ही मोठ्यात मोठी संख्या. पुढे पहा, ही जर लहानात लहान सांगितली तर सुरुवातीला लहान संख्या घ्यायची, त्याच्यानंतर त्या दोघातली लहान आणि शेवटी राहिलेली संख्या घ्यायची, म्हणजे ह्यालाच उलटं लिहायचं आहे. ही झाली लहानात लहान संख्या. आता फक्त गडबड कुठे आहे, उदाहरणार्थ असं जर संख्या दिली फोर, झिरो आणि थ्री, आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायला तुम्हाला सांगितलेली आहे. तर इथं सुरुवातीला मोठा कोणता अंक आहे? फोर, तो लिहिला. त्याच्यानंतर कोणता आहे मोठा आहे दोघांमध्ये? थ्री, तो आपण लिहिला. आणि त्याच्यानंतर कोणता आहे? शून्य. म्हणजे स-, मोठ्यात मोठी संख्या काय तयार झाली? फोर हंड्रेड अँड थर्टी, म्हणजे चारशे तीस. आता जर लहानात लहान सांगितले असेल तर आपल्याला कसं वाटतं की ही फोर, झिरो आणि थ्रीमध्ये लहानात लहान संख्या काय आहे? झिरो, म्हणून आपण इथं झिरो घेतो, नंतर थ्री घेतो आणि नंतर फोर घेतो आणि तिथंच आपली चूक होते. एक लक्षात ठेवायचं आहे, लहानात लहान संख्या तयार करताना शून्य हा नेहमी दोन नंबरला घ्यायचा आहे. ओके, मग शून्य आपण दोन नंबरला घेणार आहोत, त्याच्यानंतर त्याच्यामुळे तीन आणि चार ह्याच्यामध्ये लहान संख्या कोणती आहे? तीन, म्हणून आपण तीन घेणार आहोत आणि शून्याचा नंबर दोन असतो. ओके, त्याच्यानंतर राहिला फोर, ही झाली लहानात लहान संख्या. ठीक आहे, फक्त शून्य आल्यानंतर शून्य हा दोन नंबरला घ्यावा, कधी? लहानात लहान संख्या तयार करताना. इतका छोटा नियम आहे. बघा इथं seven hundred and eight seven eight zero three अशी चार अंकी जरी संख्या असली तरी मोठ्यात मोठी तयार करताना आपण कशी तयार करणार आहोत? आठ सात तीन शून्य, आठ सात तीन शून्य, येथे काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु लहानात लहान करताना अगोदर शून्याच्या आधी आपण थ्री घेणार, त्याच्यानंतर शून्य, त्याच्यानंतर सेवन आणि त्याच्यानंतर एट. शून्य हा दोन नंबरला घ्यायचा, हे फक्त लक्षात ठेवा लहानात लहान संख्या तयार करताना. हे पण अतिशय सात नंबरचा जो कन्सेप्ट आहे तो अतिशय सोपा आहे. आणि त्याच्यामध्येच दुसरा एक कन्सेप्ट आहे तो पहा, तो आहे की दिलेल्या अंकापासून जास्तीत जास्त संख्या तयार करणे. फॉर एक्झाम्पल ट्वे टू आणि थ्री दिलेले आहे आणि त्यांनी सांगितले टू अँड थ्रीपासून आपल्याला दोन अंकी संख्या किती तयार होतील. आता हे खूप सोपं आहे. हे दोनापासून कुठली संख्या तयार होईल? ट्वेंटी थ्री, आणि तीनापासून थर्टी टू, म्हणजे किती संख्या तयार होतील? दोनच संख्या तयार होतील. आणि तीन अंकी जर दिल्या आपल्याला, ह्याच्यामध्ये एक संख्या वाढली फोर टू थ्री, ह्याच्यापासून जास्तीत जास्त तीन अंकी संख्या किती तयार होतील, तर ते आपल्याला काढण्यासाठी आपण आपण व्यवस्थित लावून घेऊया. पहा, हा जो फोर आहे ह्या फोरपासून किती संख्या तयार होतील बघा, फोर टू थ्री, इथे लिहिलं आपण फोर टू थ्री. नंतर ह्या टू आणि थ्रीमध्ये आपण असा चेंजेस केला फोर थ्री टू. ओके, म्हणजे फोरपासून किती तयार झाल्या? दोन, म्हणजे पहिल्या फोरपासून दोन तयार होणार, नंतर ह्या टूपासून दोन तयार होणार आणि ह्या थ्रीपासून दोन संख्या तयार होणार, म्हणजे एकूण संख्या किती तयार होणार? सहा संख्या तयार होणार आहेत. ओके, परंतु ज्यावेळेस मोठे संख्या येतात टू फाईव्ह सेवन फोर याच्यापासून एकूण किती संख्या तयार होतील? आता ह्या संख्या दोनच आहेत आणि ह्या संख्या म्हणजे हे जे अंक आहेत हे तीनच आहेत, त्याच्यामुळे आपण ते पटकन सांगू शकतो की ह्याच्यापासून दोन संख्या तयार होतील, ह्याच्यापासून सहा संख्या तयार होतील. परंतु हे जर चार चार पाच पाच अंक जर दिले तर तिथं आपली गडबड होते किंवा खूप वेळ लागतो. त्याच्या त्याच्यासाठी एक क्ल्यू लक्षात ठेवा, तो तुम्हाला मी व्यवस्थित सांगतो. सुरुवातीला ह्याच्यापासूनच सांगतो. जर आपल्याला ट्वेंटी थ्री दिलेले आहेत, आता आपल्याला परफेक्ट माहिती आहे किती संख्या तयार होणार आहे, दोन. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, हे जे संख्या आहेत ही आहे पहिली संख्या आणि ही आहे दुसरी संख्या, ह्या दोघांचा फक्त गुणाकार करायचा आहे. बे एक बे, एकूण किती संख्या तयार होणार आहे, दोन. हे तुम्हाला समजलं. आता समजा हे जर दिलं असतं फोर टू थ्री, ठीक आहे. बघा पहिली संख्या, ही दुसरी संख्या आणि ही तिसरी संख्या, फक्त त्यांचा गुणाकार करायचा आहे. तीन दुनी सहा, सहा एक सहा, एकूण किती संख्या तयार झाल्या, सहा संख्या तयार झाल्या. आता हीच संख्या दिलेली आहे तिथे, ही बघा, ही पहिली संख्या, ही दुसरी संख्या, ही तिसरी संख्या आणि चौथी संख्या, फक्त गुणाकाराचं चिन्ह मांडायचं आहे. चार त्रिक बारा, बारा दुनी चोवीस, म्हणजे याच्यापासून एकूण किती संख्या तयार होतील, चार अंकी चोवीस संख्या तयार होतील. इतकं सोपं आहे. आता प्रश्न असा येतो की सर मध्ये शून्य आला तर काय? फॉर एक्झाम्पल अशी संख्या आहे थ्री सेवन आणि झिरो. तर तुम्ही आपण जनरली कसं करत होतो, इथं एक, इथं दोन आणि इथं तीन लिहित होतो. परंतु शून्य आल्यामुळे काय करायचं, फक्त चेंजेस एक दोन आणि इथं तीन न लिहिता पुन्हा हाच नंबर इथे लिहायचा आहे दोन. काय चेंजेस सांगितला आपण, एक दोन तीन असं लिहित होतो, परंतु शून्य आल्यामुळे काय करायचं आपण इथं एक दोन आणि पुन्हा दोनच लिहायचं आहे आणि यांचा गुणाकार करायचा आहे. बे दुनी चार, म्हणजे शून्य आला तर ह्याच्यापासून किती संख्या तयार होतील, चारच संख्या तयार होतील. ठीक आहे, हा कन्सेप्ट तुम्हाला कळलेला असेलच. आता पुढचा आपण घटक बघूया संख्याज्ञान प्रकरणामध्ये काय आहे. आता याच्यावर आधारित व्यवसाय तुम्ही सोडवा. पाहिजे आहे Ascending and descending order of a three digit number. आता Ascending and descending order म्हणजे काय? Ascending order म्हणजे चढता क्रम आणि डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे उतरता क्रम. तर हे चढता उतरता क्रमावर आधारित तुम्हाला एक्झरसाइजमध्ये काय उदाहरणं दिली जातात आणि ती उदाहरणं आपल्याला सोडवायची आहेत. आता असेंडिंग आणि डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे संख्यांचा चढता आणि उतरता क्रम हा तुम्हाला ऑलरेडी येतोच, तरी पण एक आपण उदाहरण घेऊया. इथं जर उदाहरण दिलेलं असेल समजा three hundred twenty one, four hundred twenty five, six hundred thirty two and four five hundred and thirty अशा पद्धतीने जर उदाहरण दिले असेल आणि तुम्हाला सांगितलेलं असतं की याचा चढता क्रम कोणता आहे आणि उतरता क्रम कोणता आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला उदाहरणं विचारली जातात. आता आधी आपण असेंडिंग ऑर्डर म्हणजे चढता क्रम आता आधी आपण पाहूया. त्यालाच आपण शॉर्टकटमध्ये ए ओ नाव देऊया. असेंडिंग ऑर्डर म्हणजेच चढता क्रम आणि डी ओ म्हणजे डिसेंडिंग ऑर्डर उतरता क्रम. आता चढता क्रम म्हणजे काय की सुरुवातीला आपण छोटी संख्या घेतो. आता इथं जर बघितलं तर ही संख्या थ्री हंड्रेडने सुरू झाली, ही फोरने सुरू झालेली, ही सिक्स हंड्रेडने आणि फाईव्ह हंड्रेडने. म्हणजे याच्यामध्ये सर्व सर्वात छोटा कोणता आहे तर तो सर्वात जो छोटा आहे तो आहे थ्री हंड्रेड. सो सुरुवातीला संख्या लिहिली आपण थ्री हंड्रेड ट्वेंटी वन. त्याच्यानंतर कोणती आहे बघा छोटी, थ्री नंतर four, four hundred twenty five. त्याच्यानंतर कोणती संख्या येईल five, so five hundred thirty आणि त्याच्यानंतर सिक्स हंड्रेड थर्टी टू. हा झाला चढता क्रम. आता याच्या जर उलटं केलं आपण तर तो काय होणार आहे, उतरता क्रम होणार आहे. म्हणजे इथं सिक्स हंड्रेड थर्टी टू सुरुवातीला, त्याच्यानंतर अशा पद्धतीने उलटं यायचं आहे आपल्याला फाईव्ह हंड्रेड थर्टी, त्याच्यानंतर फोर हंड्रेड ट्वेंटी फाय, त्याच्यानंतर थ्री हंड्रेड ट्वेंटी वन. तर अशा पद्धतीने चढता उतरता क्रम आहे. आता याच्यामध्ये प्रश्न कसा विचारला जातो, पुढील ही जे संख्या दिलेली आहेत ती संख्या चढत्या क्रमाने मांडा व त्यातील तिसऱ्या क्रमांकाची संख्या कोणती येईल किंवा दुसऱ्या क्रमांकाची संख्या कोणती येईल किंवा शेवटून दुसरी कोणती येईल. तर अशा पद्धतीने उलटे पुलटे प्रश्न विचारले जातात. परंतु तुम्ही व्यवस्थित चढता क्रम किंवा उतरता क्रम मांडायचा आणि त्याचा क्रम व्यवस्थित तुम्ही लिहायचा आहे. त्यावर आधारित एक्झरसाइज तुम्ही पहा आणि काय प्रॉब्लेम आला तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर विचारा. आता जो पुढचा कन्सेप्ट आहे तो आपण पाहूया. पहा, identifying even and odd numbers in the numbers from one to triple nine nine hundred ninety nine म्हणजेच काय, एक ते नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या सम व विषम संख्या ओळखता येणे. आता सम आणि विषम संख्या ओळखता येण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगतो. हे पहा, समसंख्या म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये इव्हन म्हणतात. विषम संख्या म्हणजे त्याला इंग्रजीत ऑड संख्या असं म्हटलं जातं. आता ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्या सर्व संख्या ह्या समसंख्या असतात. म्हणजे आपल्या भाषेत आपण बेचा पाडा असं म्हणतो. ओके, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ आणि बे पंचे दहाचा शून्य. तुम्ही बेच्या पाड्याचं जर नीट ऑब्झर्वेशन केलं तर त्याच्या एकक स्थानी पूर्ण हेच अंक असणार आहेत. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी शेवटी ह्या पाच अंकापैकी एक अंक असतो ती संख्या किती मोठी असली तरी ती कोणती असते? इव्हन नंबर म्हणजे समसंख्या असते. आता विषम संख्येला मग कोणते अंक राहिले तर बा एक, तीन, पाच, सात आणि नऊ ह्यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्या कोणत्या असतात? ऑड नंबर किंवा विषम संख्या असतात. उदाहरणार्थ इथं काही संख्या मी लिहितो three hundred fifty seven, four hundred twenty five, six hundred ninety eight, seven hundred नुसता. तर यामधून समसंख्या आणि विषम संख्या ओळखा तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही पाहायचं आहे शेवटी एकक स्थानी काय सात, तो कोणत्या गटात आहे? विषम. ही संख्या झाली विषम. शेवटी काय पाच, ही कोणत्या गटात आहे? ऑड म्हणजे विषम, म्हणजे ही संख्या विषम. शेवटी किती? आठ, आठ कुठे? समगटात आहे म्हणजे आठ. इथे किती आहे शेवटी? शून्य, शून्य कुठे आहे? तर इव्हन म्हणजे ही संख्या आहे इव्हन किंवा ऑड. तर अशा पद्धतीने ह्या सम आणि विषम संख्या आपण ओळखायच्या आहेत आणि त्यावर आधारित हे एक्झरसाइज नंबर नाईन आहे, ती पण अतिशय सोपी आहे, ती पण आपण सॉल्व करून पाठवणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला कन्सेप्ट क्लिअरसाठी हा व्हिडिओ आहे. आता पुढचा जो दहावा कन्सेप्ट आहे, पुढचा दहावा कन्सेप्ट आहे बघा, Information management of picture diagram, म्हणजेच काय? माहितीचे व्यवस्थापन. आणि हा हे हा जो कन्सेप्ट आहे तो अतिशय सोपा आहे. बघा इथे टाइप्स ऑफ गेम म्हणजे खेळाचे प्रकार दिलेले असतात किंवा कोण एका साईडला कोणत्याही प्रकारचे चित्र दिलेले असतात आणि दुसऱ्या साईडला त्यांची खेळणाऱ्यांची संख्या म्हणजे त्यांची चित्ररूप माहिती दिलेली असते आणि त्याच्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरं शोधायची असतात. हा जो प्रकार आहे विद्यार्थ्यांना निश्चितपणे मार्क मिळवून देणार आहे. आणि इथे पहा डायरेक्ट एक्झरसाइज सुरुवात केलेली आहे. पहा इथे दिलेलं आहे बघा लेजिम, इथं दिलेलं आहे बॅट बॉल म्हणजे क्रिकेट, इथं दिलेलं आहे बॅडमिंटन आणि इथं दिलेलं आहे तुमची हॉकी. अशा पद्धतीने इथं दिलेलं आहे. आता हा जो आहे लेझिम आहे आणि पहिला प्रश्न काय, लेझिम खेळणाऱ्याची संख्या किती आहे. आता लेझिम खेळणाऱ्यांची संख्या तुम्ही फक्त हे डोके मोजायचे आहेत आणि उत्तर द्यायचे. बघा एक दोन तीन चार, इतकं ते सोपं आहे. क्रिकेट खेळणाऱ्यांची संख्या किती आहे हे फक्त मोजायचं आहे आणि तुम्ही उत्तर सांगायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे अतिशय माहितीचे व्यवस्थापन म्हणजे हे जे पिक्टोग्राफिक इन्फॉर्मेशन आहे त्याला पिक्चर डायग्राम असं सुद्धा म्हणतात, ते अतिशय सोपं आहे. याच्यामध्ये फक्त प्रश्न कसा येतो की ह्याची क्रिकेट खेळणाऱ्यांची संख्या लेझिम खेळणाऱ्यापेक्षा कितीने जास्त आहे किंवा कितीने कमी आहे, कितीने जास्त कितीने कमी म्हणजे आपण तिथं वजाबाकी करतो. तर अशा पद्धतीने हा जो पहिला घटक आहे संख्याज्ञान, तो आपण धावता पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचे जे कन्सेप्ट आहेत ते आपण तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यावरील एक्झरसाइज आपण नेहमीप्रमाणे सॉल्व करून टाकणारच आहोत. हा व्हिडिओ कसा आवडला, यातील कन्सेप्ट कळले की नाही ते तुम्ही नक्की कळवा आणि आपल्या मित्रमंडळीपर्यंत जी मुले मंथनला बसलेले आहेत त्यांच्यापर्यंत हे नक्की पोहोचवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.